धनवान बनण्यासाठी असे गूढ गुपित आज येथे आम्ही आपल्याला सांगत आहोत, ज्याने आपण देखील श्रीमंत होऊ शकता. ज्योतिष आणि इतर माध्यमांचा अभ्यास केल्यावर श्रीमंत होण्याची तीन गुपितं येथे सांगण्यात येत आहेत, ज्याने चमत्कारी रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. चला तर मग पाहूया ती गुपिते कोणती आहेत. पहिलं गुपित, विश्वास ठेवा की आपण श्रीमंत आहात. आपल्याला खरोखर श्रीमंत व्हायचे आहे तर आपल्याला श्रीमंत लोकांप्रमाणे विचार करावा लागेल. आपल्याला आपली जीवनशैली बदलावी लागेल. स्वतःला श्रीमंत समजावं लागेल. विश्वासात खूप ताकद असते. विचार बदला, भविष्य बदलेल. स्वतःला दरिद्री म्हणणारे आणि समजणारे नेहमी दरिद्रीच राहतात. दुसरं गुपित, धन्यवाद म्हणायला शिका. आता धन्यवाद कोणाला म्हणायचे? प्रत्येकजण परमेश्वराकडे काही ना काही याचना करत असतो, परंतु धन्यवाद देण्यासाठी किती लोक जातात? आपल्याला जीवनात मिळालेल्या गोष्टींसाठी ईश्वर, प्रकृती किंवा निगडीत व्यक्तीला देखील हृदयापासून धन्यवाद म्हणायला हवं. धन्यवादाची ताकद ओळखा. प्रत्येक क्षणी धन्यवादासाठी तयार राहा, कारण आपल्याला पुढे देखील खूप काही मिळणार आहे. तिसरं गुपित, ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. तर काय मागावे? ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्याला देण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होणार नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. त्याची याचना करताना मनात विश्वास असावा. आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहिली तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओमधून काही शिकायला मिळाले असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.